नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
धोंगडे चंद्रकांत.
गावाचं नाव?
भंडारा.
आपल्या या भात पिकाला आपण भुसंजीवनी नावाचं जे खत दिलेलं होतं, जे तुमच्या हातामध्ये बॅग दिसते, तर तुम्ही या भात पिकाला ही बॅग वापरलेली आहे, बरोबर?
हो.
तर बॅग वापरून किती दिवस झालेले आहेत?
10 ते 12 दिवस.
10 ते 12 दिवस. 10 ते 12 दिवसामध्ये या भात पिकामध्ये तुम्हाला काय फरक जाणवतो?
त्याला काळंबापणा जास्त आलेलं आहे आणि त्याची बऱ्याच प्रमाणात उंची वाढलेली आहे.
उंची चांगली वाढलेली दिसते.
हो.
फुटे पण चांगले वाढतात आणि काळोखीन उंचीमध्ये खूपच बदल दिसतो.
फुटवा पण चांगला केलेला आहे. हो.
जो आता आपण जो शेजारी प्लॉट पाहिलेला आहे त्याच्यात आणि याच्यामध्ये तुम्हाला
फरक जाणवतो आहे.
ठीक आहे. मग भुसंजीवनी हे खत आपण वापरल्यामुळं आपल्याला समाधान वाटतं का?
हो, कारण याच्यामध्ये मग कसं आहे, आता युरिया, सुफला आणि संजीवनी हे तिन्ही पण मिक्स वापरले का नाही, मग त्याच्यामुळे मग चांगलाच भाताला बा
हो, तुम्हाला खूपच चांगल्या प्रकारे फरक जाणवतो.
हां.
ठीक आहे, अजून आपण 15 ते 20 दिवसामध्ये भातातल्या बदल तुम्हाला जाणवतीलच काय आहेत ते.
चालेल चालेल.
हां, त्यावेळेस आपण त्याचं निरीक्षण करू.
हो.
आणि हीच माहिती इतर शेतकऱ्यापर्यंत पोचवा. आपल्याला अजूनही बाकी तुमच्या जवळच्या गावातल्या शेतकऱ्यांचं भात पिकाचं उत्पादन वाढलं तर आपल्याला त्याचा आनंदच होईल.
हो, चालेल.
ठीक आहे, धन्यवाद.